शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
मालेगाव तालुका पोलिसांची धडक कारवाई. रुपये दहा लाखांच्या बनावट नोटांसह दोन प्र परप्रांतीय आरोपी अटकेत. रुपये दहा लाखांच्या बनावट नोटांसह दोन परप्रांतीय आरोपी अटकेत. मालेगाव मुंबई आग्रा महामार्गावरील ए वन सागर हॉटेलसमोर एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा मालेगाव तालुका पोलिसांनी रात्रगस्ती दरम्यान संशयास्पद हालचाल करणाऱ्या दोन इसमांना थांबवून चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून तब्बल रुपये दहा लाख किमतीच्या बनावट चलनी नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. अटक केलेल्या आरोपींची नावे नाझीर अक्रम मोहम्मद अय्यूब अन्सारी वय चौतीस व मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी वय तेहतीस, दोघे राहणार बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश असे आहेत. तपासांती पोलिसांनी त्यांच्याजवळून रुपये पाचशे दराच्या दोन हजार बनावट नोटा, दोन मोबाईल फोन आणि एक बॅग असा एकूण रुपये दहा लाख वीस हजारचा मुद्देमाल जप्त केला आहे. तपासात सदर नोटा पूर्णपणे बनावट असल्याचे स्पष्ट झाले असून आरोपींवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. न्यायालयाने दोघांनाही आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी व पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने अमोल शिंदे, प्रकाश बनकर, गणेश जाधव व मोरे यांच्या सहकार्याने अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती ह्या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा त्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.